नमस्कार. आपल्या भारतामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाचा स्वीकार केल्यानंतर परीक्षा पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करण्याच्या चर्चांनाही जोर आलेला आहे. अलीकडच्या काळात केंद्रीय माध्यमिक शिक्षण बोर्डाने म्हणजेच सी बी एस ई बोर्डाने खुल्या परीक्षा म्हणजेच ओपन बुक टेस्ट घेण्याचे सुतोवाच केले आहे. या पार्श्वभूमीवर खुल्या परीक्षा योग्यच आहेत या विषयाच्या बाजूनं अप्रतिम असं मार्गदर्शन करणारं हे भाषण, हा अप्रतिम निबंध. खुल्या परीक्षा योग्य असल्याची बाजू सांगणारं हे भाषण किंवा हा निबंध शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. खुल्या परीक्षा योग्यच आहेत. आपल्या भारतामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगानं शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदलांचे प्रयोग सुरू आहेत. परीक्षा देणे, परीक्षेत उत्तीर्ण होणे, गुणवत्तेत येणे या टप्प्यांवर आपली शिक्षण पद्धती ही वर्षानुवर्ष परीक्षा पद्धतीभोवती फिरत आहे असे बरेचदा बोलले जाते. परंतु नुकतीच खुली परीक्षा ही संकल्पना आली आणि त्यावर मोठ्या प्रमाणात विचारमंथन सुरू झाले आहे. खुली परीक्षा म्हणजे ज्या परीक्षेत विद्यार्थी पुस्तके, नोट्स आणि इतर वेगवेगळे संदर्भ साहित्य वापरून उत्तरे लिहितात. ओपन बुक टेस्ट विदेशात तसेच भारतातही काही संस्थांमध्ये पाहायला मिळते. अलीकडे केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने शालेय पातळीवर अशा परीक्षा घेण्याचा प्रस्ताव मांडला आहे. खरं म्हणजे खुली परीक्षा हा शब्द कानावर पडताच अनेकांना धक्का बसला. मात्र खुली परीक्षा घेत असताना जुन्या व्यवस्थेला बदलून नवीन व्यवस्था अस्तित्वात आणीत असताना जुन्या व्यवस्थेत वाढलेल्या शिक्षक व पालकांना ती खटकत असणार हे नक्की. परंतु प्रचलित परीक्षा पद्धतीतील मर्यादा लक्षात घेता नवीन परीक्षा पद्धतीतील संधी व आव्हाने आपण पाहायला हवीत व स्वीकारायला हवीत. खुल्या परीक्षा या योग्यच आहेत याचे महत्त्वाचे कारण म्हणजे विद्यार्थ्यांना केवळ घोका आणि ओका या सापळ्यातून सोडविण्यासाठी आणि त्यांच्या कल्पकतेला व चिक चिकित्सक बुद्धीला वाव देण्यासाठी नव्या पद्धतीचे आपण स्वागत करायला हवे. शिक्षकांचे अध्यापन, विद्यार्थ्यांचे अध्ययन व शेवटी त्या दोघांचे मूल्यमापन हे शिक्षण पद्धतीतील महत्त्वाचे घटक आहेत.
स्मरणशक्तीवर आधारित परीक्षा देणे हा आपल्या शिक्षण पद्धतीचा कच्चा दुवा म्हणायला हवा. विद्यार्थ्यांनी चिकित्सक बुद्धीने प्रश्न व समस्येचे विश्लेषण करून त्यावर उपाय शोधावा व प्रत्यक्षात वापर होईल अशी दृष्टी विकसित करावी, हे शिक्षणाचे अत्यंत महत्त्वाचे अंग आहे. त्यासाठी पाठांतर व घोकंपट्टीवर आधारित काढलेल्या प्रश्नपत्रिका सोडवणे हे एक प्रकारे विद्यार्थ्यांना पंगू करण्यासारखे आहे. केवळ स्मरण व आकलन या दोनच घटकांचे मूल्यमापन असल्याने प्रत्येक परीक्षेत तेच तेच प्रश्न आलटून पालटून येतात. त्यामुळे शिक्षकही मागील चार पाच प्रश्नपत्रिका पाहून प्रश्नपत्रिका काढतात. विद्यार्थ्यांना हे गुपित माहीत झाल्याने तेही मागील प्रश्नपत्रिका वाचून आवश्यक तेवढेच पाठ करतात. अशा रीतीने एक पॅटर्न तयार होतो जो अत्यंत घातक आहे. मुळात मुलांच्या आकलन, विश्लेषण आणि विषयाचे आवश्यक ज्ञान या मूळ संकल्पना दूर सारत केवळ पाठांतरावर आधारित परीक्षा अव्याहतपणे सुरू असणे हे खुल्या परीक्षांच्यामुळे नक्कीच बदलू शकेल असे दिसून येते. खुल्या परीक्षा पद्धतीमध्ये मुलांबरोबर शिक्षकांसमोरील समोर देखील मोठे आव्हान आहे, कारण या परीक्षेत शिक्षकांचे प्रगल्भ ज्ञान, शिक्षकांचा व्यासंग, कौशल्य, अनुभव, शिक्षकांचे वाचन व प्रशिक्षण यांचा खऱ्या अर्थाने कस लागणार आहे. मुलांची कल्पकता व चिकित्सक बुद्धीला वाव देणारे प्रश्न आणि त्याची उत्तरे पुस्तकातून जशीच्या तशी न लिहिता प्रत्येक प्रश्नाचे उत्तर हे शोधक वृत्तीने लिहिणे, मांडणे शिक्षणामधून अभिप्रेत आहे. चिकित्सा, विश्लेषण व व्यवहारात उपयोग होईल अशा उत्तरांना चालना देणारी, विद्यार्थ्यांना संदर्भ ग्रंथाकडे वळवणारी परीक्षा पद्धत घेणे ही नव्या युगाच्या अधिक कालसुसंगत ठरेल हे नक्की. खुल्या परीक्षा पद्धतीत प्रश्नांचे स्वरूप, त्यांची उत्तरे लिहिण्याची पद्धत आणि आव्हानात्मक प्रश्न काढण्याची क्षमता या अंगांनी या परीक्षेचा गुणवत्ता व स्तर उंचावता येणार आहे. जे आपण शिकलो आहोत त्याचे आकलन व त्याची स्वतःच्या संदर्भाने विश्लेषण करण्याची क्षमता याचा विकास होण्यासाठी आपण सगळ्यांनी, संपूर्ण शिक्षण व्यवस्थेने, पालक, शिक्षक, शाळा, समाज व विद्यार्थी यांनी खुल्या परीक्षांचे स्वागतच करायला हवे. आणि म्हणूनच मला असं वाटतं खुल्या परीक्षा या योग्यच आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्ही अजूनही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. खुल्या परीक्षा योग्य आहेत की अयोग्य यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. चला तर नवीन शैक्षणिक पद्धती आणि परीक्षा पद्धतीमध्ये होऊ घातलेल्या खुल्या परीक्षांच्या बदलांना सामोरे जाऊया. धन्यवाद.